महाआघाडीच्या सभेत उदयनराजे पुन्हा एकदा आता फॉर्मात आलेले बघायला मिळाले. उदयनराजेंच्या कॉलरची इथं देखील हवा पाहायला मिळाली. पाहूयात उदयनराजे यांची कॉलर स्टाईल.
कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
महाराजांच्या या वैशिष्ट्यपूर्ण आदेनं या कार्यक्रमाला संबोधित करतायत महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय आमदार जयंतजी पाटील साहेब.
कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
महाराजांच्या या वैशिष्ट्यपूर्ण आदेनं या कार्यक्रमाला संबोधित करतायत महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय आमदार जयंतजी पाटील साहेब.
तेव्हा मी मी ह्या सगळ्यांचा पाठिंबा असल्याशिवाय उगीच बोलणार नाही. आणि त्या सगळ्यात जास्त पाठिंबा पवार साहेबांचा आणि ह्या सगळ्या मान्यवरांचा आहेच, पण मगाशी रामराजेंनी सांगितलं प्रमाणे सगळ्यात जास्त पाठिंबा रामराजेंचा मला कॉलेजच्या दिवसापासून आहे. त्याला साक्षीदार खरंय खरंय त्याला साक्षीदार सत्यजित पाटणकर आहेत. त्यामुळं एक सांगतो, त्यावेळेपासून आजपर्यंत कधी अन्याय कोणावरती झालेला मी सहन केला नाही. त्यावेळेस केला नाही, आज नाही, भविष्य काळात करून देणार नाही. एक म्हण आहे, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.